विट्यातील एम.डी.ड्रग्ज गुन्ह्यातील तयार माल विकत घेणाऱ्या आणखी दोन आरोपीस मुंबईतील वाकोला पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अटक करण्यात आली असून आरोपी यांची संख्या 9 वरती पोहोचली आहे. मोहम्मद कयूम अकबर अली शेख वय 36 वर्ष, राहणार कुर्ला कमान, काजूपाडा, रूम नंबर 9, आझाद चाळ, मुंबई आणि मोहम्मद इस्माईल सलीम खान वय 45, राहणार कलिना डोंगर, रूम नंबर 6, छेडी हाजी चाळ, नुरी मस्जिदच्या समोर, सांताक्रूज, पूर्व मुंबई असे ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. विटा पोलीस ठाणे हद्दीत मेफ्रॉडॉन MD हा अंमली पदार्थ रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज MIDC Karve येथे केमिकल आणि साहित्याचा वापर करून आरोपी रहुदीप बोरीचा, सुलेमान शेख आणि बलराज कातारी यांनी संगनमत करून 29,73,56,200 रुपये किमतीचा मेफ्राडॉन MD हा अंमली पदार्थ तयार केला होता. तो जप्त करून विटा पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील अटक आरोपी जितेंद्र परमार आणि अब्दुल रज्जाक शेख यांच्याकडे सखोल तपास केला असता आरोपी यांनी तयार केलेला मुद्देमाल हा आरोपी मोहम्मद कयूम शेख आणि मोहम्मद इस्माईल खान हे विक्री करीत असल्याबाबत तपासात निष्पन्न झाले होते. या आरोपींचा शोध घेण्याकरता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे एक पथक तयार केले. या पथकानं 3 ते 4 वेळा मुंबई येथे जाऊन माहिती घेतली, परंतु सदरचे आरोपी हे पोलिसांना गुंगारा देत असल्याने मिळून येत नव्हते. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि त्यांचे पथकास तांत्रिक माहितीचे विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचे दोन्ही आरोपी हे मुंबईतील वाकोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत आहेत. त्याप्रमाणे पथकाने वाकोला मुंबई येथे जाऊन सापळा रचून आरोपींना तपासकामी ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना सांगली येथे आणून त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्या गुन्ह्यातील सहभाग निश्चित झाला. त्यामुळे त्यांना अटक करून 3 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या पूर्वी न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड न्यायालयाने मंजूर केली आहे. तरी सदरचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे हे करीत आहेत.